जस्सी जैसा कोई नाही. आधी जयस्वालचं द्विशतक, नंतर शुभमन गिलचं शतक. भारत जिंकला दुसरा कसोटी सामना. अँडरसनचा केला ना टीम इंडियाने मोये मोये. तर सुरुवातीपासून सुरू करूया. तर राम राम, जय शिवराय. देव जागा राहुल, मी DANDIGUL. तुम्ही बघायला सुरुवात केली आहे India vs England कसोटी विषय. दुसऱ्या दिवशीचा जेव्हा खेळ सुरू झाला तेव्हा यशस्वी तुझ जैसा कोई नाही गड्यानं पहिल्यांदा सिक्स आणि नंतर फोर मारून द्विशतक पूर्ण केलं. वेळ बदलण्यासाठी वेळेला वेळ द्यावा लागतो मित्रा. 209 रन करून अँडरसनच्या अनुभवानं जयस्वालला पव्हिलियनमध्ये पाठवलं आणि पहिल्या तासाभरातच इंडिया 396 रन्सवर ऑल आउट झाली. जेव्हा इंग्लंडने बॅटिंग सुरू केली तेव्हा क्रॉलीने खेळली ना बॉलर बरोबर पद्धतशीर होळी. अख्ख्या टीममध्ये बेसबॉलची थोडी इज्जत राखली शेट. पण नंतर बुमरा भाऊने रूटला धावला ना पव्हिलियनचा प्रॉपर रूट. ऑलिपॉपची उडवली झोप, डायरेक्ट बुडक्यावर केला घाव आणि ऑलिपॉपचा 23 रन्सवर संपवला डाव. आणि आता वेळ होती जॉनी जॉनी येस पापा नाही, इथं पापा बुमरा होता. चल वाट धर माकडा असं म्हणत डायरेक्ट पव्हिलियनची वाट धरायला लावली. तशीच वाट नंतर स्टोक्स, हार्टली आणि नंतर अँडरसनला पण धरायला लागली. बुमराच्या 6 विकेटच्या मदतीने इंग्लंडचा डाव 253 वर आला. आणि दुसरा दिवस संपता संपता रोहित आणि जयस्वालनं 5 ओव्हर खेळून 28 रन्स बनवले. तिसऱ्या दिवशीचा जेव्हा खेळ सुरू झाला तेव्हा दाखवून दिलं ना अँडरसननं की तो का आज पण टेस्ट क्रिकेट खेळतोय. पहिल्यांदा रोहितच्या दांड्या घेऊन केल्या तर जयस्वालला स्लिपमध्ये आउट केलं. असाच तो लेजंड नाही बनला. आणि आता खऱ्या अर्थानं दाखवून दिलं गेलं की का त्याला भारताचा प्रिन्स म्हणतात. स्टेप आउट, बॅक फूट आणि फ्रंट फूटनं टायमिंग शॉट मारत शतक पूर्ण केलं आणि तिसऱ्या नंबरवर हे पहिलं शतक ठरलं वाघाचं. आता शोभतंय तेंडुलकरचा भावी जावई. याच काळात श्रेयस अय्यर आणि रजत पाटीदारनं हलक्यात विकेट सोडले. 104 वर असताना रिव्हर्स स्वीप मारण्याच्या नादात विकेट घालवली शुभमन गिलनं. आणि जशी गिलची विकेट गेली तशी सर्वांनी जीवच सोडून दिला. तू चल मैं आया असं म्हणत पुढचे 4 विकेट 44 रनच्या आत अगदी सहज घालवले आणि भारत 255 रन्सवर ऑल आउट झाले. पण इंग्लंडच्या समोर आता लक्ष होतं 399. दिवस संपता संपता ॲश अन्नाच्या एका विकेटच्या कृपेनं 67 वर 1 बाद असा स्कोर होता. तिसऱ्या दिवसाचा खेळ जेव्हा संपला तेव्हा अँडरसन बोलला की ही मॅच जरी 180 ओव्हरची शिल्लक राहिली असेल तरी आम्ही ती 60-70 ओव्हरमध्ये संपवू. आम्ही या सिरीजमध्ये 2-0 अशी आघाडी घेऊ. चौथा दिवस तर 60-70 ओव्हरमध्ये संपला, पण संपवला भारताने. पण चौथ्या दिवशी क्रॉलीनं परत एकदा आपला स्टँडर्ड धावला. बेसबॉलच्या पद्धतीने अर्धशतक पूर्ण केलं. चांगला खेळत असलेला ऑली पोपची यावेळेस ॲश अण्णाने उडवली झोप. आणि नंतर धावला जो रूटला ड्रेसिंग रूमचा रूट. आणि क्रॉली बरे ह्यावेळेस कुलदीपने खेळली होळी. चांगला खेळत असलेला क्रॉली 73 रन्स करून आउट झाला. आणि बुमरानं पुढच्याच ओव्हरमध्ये Johnny Johnny tata bye bye करत बॅक टू the pavilion. आणि जिंकायला अजून 205 रन्स पाहिजे होते आणि इंडियाला 4 विकेट. पहिलं सेशन संपता संपता स्कोर होता 194 वर 6 बाद. दुसऱ्या सेशनचा खेळ सुरू झाला. एक अविश्वसनीय रनआउट टाकला. त्याच्याच पद्धतीनं श्रेयस अय्यरनं निरोप दिला. आणि आता राहिलं सुरलं काम पूर्ण केलं बूम बूम बुमरा. आणि ह्या मॅच मध्ये बुमराच्या बॉलिंगचं उत्तर नव्हतं इंग्लंडकडे. जयस्वालचं द्विशतक, नंतर गिलचं शतक आणि बुमराच्या 9 विकेटच्या मदतीनं भारताने 106 रन्सने जिंकली दुसरी सिरीज. 1-1च्या बरोबरीवर आहे. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर राम राम, जय शिवराय, जय शंभूराय. शेठ वाजवा गाणं तेवढं आपलं.